नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gap Certificate वरती डिस्कशन करणार आहे. म्हणजेच Gap Certificate म्हणजे नेमकं काय, त्यासाठी प्रोसेस काय काय आहे ते काढण्यासाठी, त्याचबरोबर यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय लागतील, तसेच हे कधी लागेल, रजिस्ट्रेशनच्या वेळेस लागेल का ॲडमिशनच्या वेळेस लागेल व तसंच यासाठी खर्च किती असेल, ही सर्व डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सी ई टीचे सर्व अपडेट्स आपल्याकडे लवकरात लवकर येत असतात. चला सुरू करूया. तर सर्वात पहिल्यांदा बघू आपण Gap Certificate म्हणजे काय. जर तुमच्या एज्युकेशनमध्ये एक वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा गॅप असेल किंवा तुम्ही थांबला असेल एज्युकेशन घेण्यासाठी तर तुम्हाला हे Gap Certificate तुमच्या ॲडमिशनच्या वेळी लागणार आहे. तर यामध्ये तुमचं कोणतं पण रिझन असेल, समजा तुम्ही एखाद्या जेईई नीटच्या प्रिपरेशनसाठी किंवा सी ई टीच्या प्रिपरेशनसाठी ड्रॉप घेतला असेल, त्याचबरोबर तुमचं काही फायनान्शियल रिझन असेल, हेल्थ रिझन असेल किंवा फॅमिली रिझन असेल, या कोणत्या पण रिझनमुळे जर तुम्ही तुमच्या एज्युकेशनमध्ये गॅप घेतला असेल आणि आता तुम्हाला तुमचं पुढचं एज्युकेशन कंटिन्यू करायचं आहे तर तुम्हाला अशा वेळेस तुमचं Gap Certificate हे लागणार आहे. तर यासाठी प्रोसेस काय आहे ती बघू सर्वात पहिल्यांदा. तर यामध्ये तुम्हाला कोणत्या पण तहसीलदार किंवा नोटरीला जायला लागणार आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला पन्नास किंवा शंभर रुपयाचा स्टॅम्प घ्यायला लागेल. तर त्या स्टॅम्पवरती तुमचं जे काही रिझन आहे ते रिझन तुम्हाला तिथे मेन्शन करायला लागेल, त्यांचा जो काही फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये. आणि त्याचबरोबर यामध्ये तुमची साईन आणि ती पुढची काही जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस कंप्लीट करून तुम्हाला Gap Certificate तिथे बनवून भेटणार आहे. तर यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय ते बघू. तर यामध्ये तुम्हाला दहावीचं मार्कशीट लागणार आहे, त्याचबरोबर बारावीचं मार्कशीट लागणार आहे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, लिव्हिंग सर्टिफिकेट आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही जेव्हा तुमचं Gap Certificate बनवायला जाल तेव्हा तुमच्यासोबत त्याचे झेरॉक्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स पण कॅरी करा. जर तुम्हाला तिथे लागले तर तुम्हाला लगेच देता येईल. हे सर्व डॉक्युमेंट्स एकदा कॅरी करा, त्यानंतर तुमचं Gap Certificate शंभर टक्के बनून जाणार आहे. त्यानंतर बघू की हे तुम्हाला कधी लागणार आहे. तर हे Gap Certificate तुम्हाला तुमचं जेव्हा ॲडमिशन प्रोसेस चालू होईल तेव्हा तुम्हाला हे Gap Certificate लागणार आहे. आत्ता द्यायची काहीच गरज नाही आहे रजिस्ट्रेशनला. तुम्हाला जेव्हा तुमचं ॲडमिशन कंप्लीट चालू होईल, प्रोसेस चालू होईल, तेव्हा तुम्हाला तिथे डॉक्युमेंट जेव्हा व्हेरिफिकेशन करायला येईल आपल्याला तेव्हा तिथे लागणार आहे. आत्ता जास्त त्याच्या मागे घाई करू नका. आता अभ्यासाचा पिरियड आहे, अभ्यासच करा. त्यानंतर पुढे तुम्हाला बराचसा टाईम भेटेल, त्या टाईममध्ये तुम्ही तुमचं Gap Certificate हे काढू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लस आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून काही व्हिडिओ बनवायला जर टाईम लागला तर जे काही अपडेट्स असेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.